Bhongane Dahiphal पश्चिम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. जिल्हा परिषद शाळा ही अशा असतात, आदर्श अशा पद्धतीची ठेवण, परिसर सुंदर अशा पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. इतकी सुंदर जिल्हा परिषद शाळा ज्यांनी चळवळीसाठी, संघटनेसाठी जास्तीत जास्त वेळ दिल्यानंतरही तितकाच नव्हे तर आवश्यक तेवढा वेळ नव्हे त्याहीपेक्षा जास्तीचा वेळ आपल्या शाळेला देऊन आपली शाळा सुंदर करण्याचं काम या शाळेचे मुख्याध्यापक पठाण सर आणि आमचे मित्र विनायक भिशे. शाळेत आल्यानंतर आजचा सुविचार, संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होत असते आणि विशेषतः दिनविशेष सव्वीस जुलै एकोणीसशे दोनचा राजश्री शाहू महाराजाचा आरक्षणाचा जाहीरनामा आजच्या दिवशी पारित झाला होता. त्याची ओळख, त्याची आठवण या सुविचाराच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला झाली. मित्र हो, जिल्हा परिषद शाळा असतानाही एखाद्या चांगल्या इंग्लिश माध्यमाच्या शाळेलाही हेवा वाटावा अशा पद्धतीची ही जिल्हा परिषद शाळा, ज्या शाळेमध्ये गावातल्या विद्यार्थ्यांसोबतच बाहेरगावचे विद्यार्थीही बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये येतात. सुंदर असं किचन, किचन शेड ज्याला आपण म्हणू. मी बऱ्याच गावच्या शाळा पाहिल्या, मात्र त्या शाळेमध्ये अशा पद्धतीची सर्व सुसज्ज व्यवस्था पाहायला मिळत नाही. इतकी स्वच्छता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आज आमचे मित्र विनायक भिशे यांच्यामुळे आज या शाळेला भेट देण्याचा योग आला वृक्षारोपणाच्या निमित्तानं. शाळेतील जो रॉ रॉ मटेरियल आहे त्याच्यासाठी सुद्धा कंपोस्ट करण्यासाठी, त्याला कुजवण्यासाठी गांडूळ खत प्रकल्पसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. सुंदर असा परिसर.